सुवर्णाक्षरांनी लिहून ठेवावा अशा इतिहासाचे आम्ही साक्षीदार आहोत. अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांची प्राणप्रतिष्ठा झाली आहे. वसिष्ठांनी सांगितलं होतं, रामो विग्रहवान धर्म, राम ही धर्माची मूर्ती आहे. तुकोबाराय सांगतात, धर्माची तू मूर्ती पापपुण्य तुझे हाती, मज सोडवी दातारा कर्मापासून दुस्तरा. राम हा साक्षात धर्म आहे, मूर्तिमंत धर्म आहे आणि त्या धर्माला आज सिंहासनावर बसवलंय. आता काळजी करायची गरज नाही. मीरा रोडवर जे झालं ते पुन्हा होणार नाही याची शक्यता शाश्वती आपण बाळगणार आहोतच. ज्याच्या मुखात राम आहे, ज्याच्या मुखात कृष्ण आहे, ज्याच्या मुखात विठ्ठल आहे, त्याला काहीच घाबरायची गरज नाही. पण दुर्दैव असं की अध्यात्माला जाणारा माणूस फार घाबरलाय सध्या. कॉन्फिडन्स आमच्याकडेच कमी आहे आणि समाजामध्ये नको ती कामं करणारी माणसं फुल कॉन्फिडन्सनी वावरतायत. नको एवढा आत्मविश्वास आहे त्यांच्याकडे. पण अध्यात्म आणि भारतभूमीचं काळीज आहे अध्यात्म म्हणजे. श्रोते हो, बघा तुम्ही, आमच्या सगळ्या कर्मांचा, आमच्या सगळ्या शास्त्रांचा, आमच्या सगळ्या विचारांचा ओघ हा अध्यात्माच्या दिशेनेच जातो. म्हणून सनातन परंपरा आहे आमची, सनातन वैदिक हिंदू धर्म परंपरा, आणि त्या परंपरेचे आम्ही पाईक आहोत. त्या वाटेवरनं प्रवास केला माझ्या ज्ञानोबांनी, माझ्या तुकोबांनी, समर्थांनी, नामदेवांनी, आणि आम्ही त्या वाटेचे पाईक आहोत. याच्यासाठी आपल्या भाग्याचा कुणी हेवा करावा. इतकं भाग्य घेऊन आम्ही जन्माला आलोय हे निश्चित कायम लक्षात ठेवावं माणसांनी, बरं का. जीवीची या जीवा प्रेमभावाची या भावा, त्या देहाची किंमत तोपर्यंतच आहे जोपर्यंत तो जीव आहे. त्याला कुणी प्राणशक्ती म्हणतं, कुणी आत्मशक्ती म्हणतं, कुणी चैतन्य शक्ती म्हणतं. आणि माणूस गेला की आपण म्हणतो राम गेला. लक्षात घेऊया, आहोत तोपर्यंत राम म्हणूया, नाहीतर लवकर तिकडे राम म्हणायची वेळ येईल. प्रतिश्वासम सविश्वासम रामम वद दिने दिने, को विश्वास हा पुनश्वास हा आगमिष्यती मानवा. माहिती नाही पुढचा श्वास घ्यायला मिळेल की नाही. खात्री आहे का हो? खरं सांगा, खात्री आहे का? काहीच नाही. वास्तविक 7 दिवसात आम्हाला जायचे, परीक्षितीला सुद्धा 7 दिवसाचाच कालावधी होता. पण मला असं वाटतं की परीक्षितीला ती खात्री तरी होती की माझ्याकडे 7 दिवस आहेत. आपल्याला तीही खात्री नाहीये. त्यामुळे प्रत्येक क्षण वेचला जावा त्या जीवापासून शिवात्म्याच्या प्राप्तीच्या धडपडीसाठी, त्या आत्म्याच्या परमात्म्याच्या तादात्म्यासाठी, आणि असं जीवशिव ऐक्य प्राप्त व्हावं याकरता. तो जीव म्हणजे नेमका कोण आहे? माऊलींना त्याची ओळख पटली. जीवीची या जीवा प्रेमभावाची या भावा, तू माझ्या प्रेमाचा विषय आहे. त्या चैतन्य शक्तीचा लळा लागला माऊलींना, त्या प्राणशक्तीचा लळा लागला आणि त्या चैतन्याशी तदाकार होण्याची धडपड सुरू झाली की आता तुझं वाचूनही केशव आणून आवडे, आता मला काही सुचत नाही, काहीही आवडत नाही दुसरं काही. आचार्यांनी आपल्या एका शिष्याला प्रश्न विचारला होता, जगद्गुरु आद्य शंकराचार्यांनी. ते म्हणाले होते, किंते ज्योतिर्वदस्वहनिरविरिहमे चंद्रदीपादिरात्रौ स्यादेवो भानुदीपादिक परिकलने किं तव ज्योतिरस्मि चक्षुस्तन्मीलने भवति च किं सुतरां धीर्धियः किं प्रकाशे तत्रैवाहं ततस्त्वं तदसि परमकं ज्योतिरस्मि प्रभोऽहम्.
प्रश्न विचारला होता, किंते ज्योतिर्वद स्वहनी रविरिहमे. आचार्यांनी शिष्याला प्रश्न विचारला, ऐका बरं, आपण जागे आहात ना सगळे? विठ्ठल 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 विठ्ठल. आचार्यांनी शिष्याला प्रश्न विचारला की मला सांग, या जगाचा, या सृष्टीचा प्रकाशक कोण आहे? किंते ज्योतिही, या सृष्टीचा प्रकाशक कोण आहे? शिष्याने उत्तर दिलं, सोपा आहे गुरुदेव, या सृष्टीचा प्रकाशक अहनी रवी, दिवसा सूर्य आणि चंद्रदीपादिरात्रौ, रात्री चंद्रामुळे प्रकाशमान होतात, म्हणजे चंद्र आणि सूर्य या पृथ्वीचा, या सृष्टीचा प्रकाशक आहे. आचार्य पुढचा प्रश्न विचारतात, किंते ज्योतिर्वदस्वहनि रविरिहमे चंद्रदीपादिरात्रो स्यादेवं भानुदीपादिक परिकलने किम तव ज्योतिरस्मी. मग मला सांग, चंद्र आणि सूर्याचा प्रकाशक कोण आहे? चंद्र प्रकाशमान आहे, सूर्य प्रकाशमान आहे, हे तुला कशामुळे कळतं? तो म्हणाला, माझ्या डोळ्यांमुळे. चक्षु स्तन्मीलने, डोळ्यांमुळे चंद्र सूर्याचा प्रकाश मला कळतो. मग चंद्र सूर्याचा प्रकाशक कोण? तर माझा डोळा, माझे डोळे. उत्तर मिळालं. आचार्य प्रश्न विचारतात, डोळ्यांचा प्रकाशक कोण आहे? तुझ्या डोळ्याला अमुक हे आहे, अमुक ते आहे, हे कशामुळे कळतं? त्यांनी उत्तर दिलं, धीही. धी म्हणजे बुद्धी. डोळ्यांचा प्रकाशक आहे माझी बुद्धी. माझी बुद्धी मला सांगते हा चंद्र आहे, हा सूर्य आहे, हा प्रकाश आहे. आचार्य पुढचा प्रश्न विचारतात, धीर धिय किम प्रकाश आहे, बुद्धीचा प्रकाशक कोण आहे? आता हळूहळू गाडी कुठे येते बघा. आचार्यांचा प्रश्न, शिष्याचं उत्तर. बुद्धीचा प्रकाशक कोण आहे हा प्रश्न जेव्हा आचार्य विचारतात शिष्याला, तेव्हा तो शिष्य सांगतो तत्रैवाहम. असं काय विचारता म्हणाले आचार्य, सोपं आहे ना, माझ्या बुद्धीचा प्रकाशक मीच आहे. तत्रैव अहम, मीच माझा प्रकाशक आहे, माझ्या बुद्धीला प्रकाश देणारा मीच आहे. आणि वेदांताच्या भाषेमध्ये त्यालाच आचार्य कूटस्थ चैतन्य असं म्हणतात, माऊली या अभंगामध्ये त्याला जीव असं म्हणतायत. विठ्ठल. जागा आमच्या दृष्टीने अनेक असल्या तरी परमानंद, मोक्ष, सुख ते फक्त या धर्ममंडपात प्राप्त होऊ शकतं. म्हणून तर संतांनी आवर्जून वेळोवेळी सांगितलं, ब्रह्मीभूत काया होतसे कीर्तनी भाग्य तरी ऋणी. एखाद्या समाधी सुखाचा अनुभव घेणाऱ्या भक्ताला विचारावं, कसं आहे समाधीचं सुख? ते म्हणतात समाधीचे सुख सांडा ओवाळूनी ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. आणि या ब्रह्मरसाचं पान करायला तुम्हाला आम्हाला या काळात मिळतंय, याच्यासारखं भाग्य नाही श्रोते हो. आज माऊलींच्या या विरहिणीसाठी माऊलींनी विरहभाव व्यक्त केला भगवंताच्या प्रतीचा. जीवीची या जीवा प्रेमभावाची या भावा, तुझ वाचुनी केशवा अनुनावडे, जीवे अनुसरलिये अजुनी का नये, वेगी आणावा तो सये प्राणू माझा. इतकी आर्तता, भक्तीतली इतकी उत्कटता. मी मगाशी ज्यांचं नाव घेतलं असे प्रज्ञाचक्षु संतश्रेष्ठ श्री गुलाबराव महाराज यांनी असं भाकीत वर्तवलं वारकरी संप्रदायाविषयी. ते म्हणाले, वारकरी संप्रदाय हा विश्वपंथ होणार आहे भविष्यात.
एवढं महान भाकीत वक्तव्य त्या एका महात्म्याने की ज्यांनी ज्ञानोत्तर भक्तीचा डिंडीम भूतलावर पिटावा याकरताच अवतार होता. म्हणून आज कारंजा मंडपामध्ये आळंदीला गुलाबराव महाराजांचं फोटो आहे, चित्र आहे, ध्यान आहे त्यांचं. स्वतःला ज्ञानेश कन्या म्हणून घ्यायचंय, स्त्री भावामध्ये जाऊन कात्यायनी व्रताची पूजा करायचे कृष्णाला पती स्वरूपामध्ये मिळवण्याकरता. इतकी सुंदर भक्तीची अवस्था गुलाबराव महाराजांची होती. किती आर्तता, किती संवेदना एकरूप झालेल्या असतील ज्ञानोबांच्या. आपण सगळे तो प्रसंग जाणता. एक दृष्टांत सांगून मी पुढे जाणार आहे. लरा पांगारकर नावाचे मुमुक्षु नावाच्या मासिकाचे संपादक होते, जुन्या लोकांना ते नाव माहिती आहे. गुलाबराव महाराजांची प्रवचनं होती, प्रज्ञाचक्षु गुलाबराव महाराजांची प्रवचनं आळंदीच्या आजोळ घरामध्ये चालू आहेत माऊलींच्या. आणि माऊलींच्या अभिषेकाचा प्रसंग लरा पांगारकरांच्या वरती सेवा मिळाली, षोडशोपचार विधी सुरू झाले, छान गंधलेपन सुरू झालं आणि पांगारकरांचे अष्टसात्विक भाव दाटून आले, डोळ्यातनं घळघळ अश्रुधारा वाहत आहेत. पांगारकर छान एखादा वडील किंवा एखादी आई आपल्या लेकराला नाहू मकू घालते ना, तशा भावानी छान समाधीवरून हात फिरवत होते, डोळ्यातनं धारा वाहत होत्या. आणि त्याच वेळी आजोळ घरात गुलाबराव महाराजांची प्रवचनं चालू असताना गुलाबराव महाराजांचा आवाज पांगारकरांच्या कानावर येतो आणि तो आवाज असा घुमतो की पांगारकर थोडं जपून करा, माझ्या ज्ञानोबांना तुमच्या हातातली अंगठी टोचतीये, तेवढी अंगठी काढून ठेवता येईल का? हे बोलण्याच्या पातळीवर सोपं आहे, हे ऐकण्याच्या पातळीवर फारच सोपं आहे, पण हे अनुभवायच्या पातळीवर काय संवेदना एकरूप झाल्या असतील, जिला आपण आपली आई म्हणतो त्या आईशी काय संवेदना एकरूप झाल्या असतील गुलाबराव महाराजांच्या, आपण कल्पना करू शकता. पांगारकर ढसढसा रडायला लागले, म्हणाले की माझ्या सुद्धा कर्णेंद्रियांना श्राव्य नसलेला ध्वनी तिकडे लांब प्रवचनाला बसलेल्या गुलाबराव महाराजांना ऐकू जातो. माझ्या हातातली अंगठी ज्ञानोबांना टोचत असेल हे मला का नाही कळलं? मी सुद्धा त्याच भावानी षोडशोपचार विधी करतोय, स्नान घालतोय माऊलींना, पण मला का नाही हे लक्षात आलं? याचाच अर्थ तदाकार वृत्ती, तादात्म्य पावलेली, जीवशिव ऐक्य या पदाला पोहोचलेली ही मंडळी. म्हणून भगवंत सुद्धा म्हणतो तेषाम सतत युक्तानाम 10व्या अध्यायामध्ये भजताम प्रीतिपूर्वकम, जो मला प्रीतीने भजणारे त्याचा बुद्धियोग मी स्थिर ठेवतो. ददामी बुद्धियोगंतम येन मामुपयांती ते, त्याला जीवशिव ऐक्याचा आत्मसाक्षात्कार घडवून देण्याची जबाबदारी मी घेतो. एवढं सगळं भगवंत करायला तयार आहे, मग आम्ही कुठे कमी पडतोय याचा विचार आपल्या प्रत्येकाच्या पातळीवर आपण जाऊन केला पाहिजे की नाही? प्रपंच आहेच आहे, प्रपंच करायचाच आहे, पण आम्ही तुकोबारायांचं एकच वचन लक्षात ठेवतो, जोडून या धन उत्तम व्यवहारे, त्याच्या पुढचं विसरून जातो. उदास विचारे वेच करी. आता उदास म्हटलं की आमचा काही पुढारलेला समाज, संतांनी समाजाला निष्क्रियता शिकवली, कर्तृत्व शून्यता शिकवली. उदास या शब्दाचा अर्थ आम्ही असा घेतो, पण नाही हो, देहाबद्दलची उदासीनता, निष्कामतेकडून सकामतेकडून निष्कामतेकडे, निर्गुणात सगुणातून निर्गुणाकडे आणि ज्ञानोत्तर भक्तीकडून पराभक्तीकडे असा प्रवास प्रत्येक जीवाचा व्हावा ही ज्ञानोबांची धडपड आहे.